आज ना आपण चीज बस्ट पराठा बनवणार आहोत. बाहेरून अगदीच खमंग असं क्रिस्पी असणार आहे आणि आतमधून ना तितकाच क्रीमी चीजी असणार आहे ना. मुलांना जर का तुम्ही ही रेसिपी असं चीज वगैरे खिसतानाच जर का मुलांनी पाहिलं ना, एवढे खुश होऊन जाणार आहेत ना तुमच्यावरती की खरंच. इथं ना मी 2 चीजचे क्यूब्स घेतलेले आहेत आणि थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत मी. थोडंसं स्वीट कॉर्न, गाजर, शिमला मिर्च आणि थोडं बीन्स ना अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. इथं ना चीजचे क्यूब्स मी खिसून घेतलेले आहेत पहा. त्यावरती पाव चमचा मी काळी मिरी पूड टाकत आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायची आहे आपण, अर्धा चमचा पिझ्झा सीझनिंग टाकायची आहे आणि अर्धा चमचा ऑरेगॅनो टाकायचा आहे. थोडंसं मीठ टाकूया आपण, कारण चीजमध्ये पण ऑलरेडी मीठ असतंच, म्हणून मग मीठ ना बेतानेच टाका. छान असं आपण हे ना मिक्स करून घेऊया. स्टफिंग पहा काय मस्त दिसत आहे इथंच. आता ना जे आपली नॉर्मल कणिक असते, आपण दररोज चपाती करतो ना, त्याचाच हा गोळा घेतलेला आहे आणि जस्ट नॉर्मल चपाती आपण लाटून घ्यायची आहे. आतमधून पण तेल वगैरे पण लावण्याची गरज नाही आहे, फक्त अशी तुम्ही प्लेन चपाती अशी पातळ अशी ना लाटून घ्या. इथं जर का तुमच्याकडं हे सगळे पिझ्झा सीझनिंग नसतील ना, ऑरेगॅनो वगैरे, किंवा कधीतरी पिझ्झा ऑर्डर केल्यानंतर आपल्याकडं सॅशे येतात ना पिझ्झासोबत, ते पण तुम्ही इथं वापरू शकता. किंवा ते जरी नसेल ना, साधी आपली लाल लाल मिरची पावडर आणि काळी मिरी पूड आणि चाट मसाला तुम्ही वापरू शकता, त्याच्याने पण अगदीच मस्त बनतो हा पराठा. आता तुम्ही पाहता मी अगदी पातळ चपाती लाटलेली आहे आणि बरोबर मध्यभागी ना हे सगळं स्टफिंग असं भरपूर असं टाकून ना छान असं सगळीकडं पसरवून घेतलेलं आहे. आता आपण ना अशी चपाती फोल्ड करून घ्यायची आहे चारी बाजूने आणि फोल्ड केल्यानंतर थोडंसं प्रेस करायचं त्याच्यावरती. आता राहिलेल्या तिन्ही बाजूंना ना थोडासा पाण्याचा हात पुसूया आपण, म्हणजे छान ते एकमेकांना चिटकतील. आणि थोडंसं हाताने ना प्रेस करायचं आहे आपण या सगळ्यांना. बाहेरून तर आपण पिझ्झा ऑर्डर करतोच, पण कधीतरी घरच्या घरी पण आपण हा पराठा ना बनवू शकतो, अगदीच मस्त बनतो. आणि थोडंफार आपण हेल्दीही बनवत आहोत याला, यामध्ये भाज्याही टाकलेल्या आहेत. मुलांना समजणार पण नाही की या चीजसोबत आपण कोणत्या भाज्या खातोय ते. आता तुम्ही पाहताच थोडंसं पीठ टाकून ना अगदी अलगद हाताने ना आपण थोडं थोडं याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंग सगळीकडं इव्हनली असं पसरलं जाईल आणि जे कडा आहेत त्याही असं खूप जास्त जाड राहणार नाही आहेत. इथं ना तवा गरम झालेला आहे पहा, थोडंसं तेल टाकलेलं आहे मी त्यावरती आणि जो हा आपण पराठा बनवलेला आहे तो टाकत आहे मी या तव्यावरती. आणि मध्यम गॅसवरती आपण हा भाजून घेणार आहोत. अगदी मध्यम गॅस ठेवा तुम्ही, आणि कारण आतमध्ये जे आपण चीज टाकलेलं आहे ते चीज मेल्ट व्हायला पाहिजे. आणि आपण चपाती पण अशी फोल्ड केलेली आहे ना, मग ती पण अशी त्याच्या कडा जाड आहेत, मग त्याही कुठंच कच्च्या राहता कामा नाहीत. त्याच्यामुळं अगदी मध्यम गॅस ठेवून ना अगदी खमंग असं भाजून घ्या. दोन्ही साईडनी तेल लावायचं आहे, तेल, तूप, बटर काहीही लावा. किती मस्त कलर आलेला आहे पहा. अगदीच पलटत पलटत ना दोन्ही साईडने अगदी छान असा खरपूस आपण हा पराठा भाजून घेणार आहोत.
आतमध्ये म्हणजे वरून असं अगदीच क्रिस्पी झालेला आहे हा पराठा आणि आतमध्ये भाज्यांचा क्रंचीनेस असणार आहे आणि अगदी क्रीमी चीज असणार आहे ना. एवढं मस्त सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन लागतं ना, खूप आवडेल तुमच्या मुलांना हा पराठा. आता इथं तुमच्याकडं पिझ्झा कटर असेल तर त्याच्याने तुम्ही कट करू शकता. माझ्याकडे काही नाही आहे, मी आपल्या चाकूनेच कट करत आहे. आणि खूप जास्त गरम असणार आहे हा पराठा, कारण चीज मेल्ट झालेलं असतं ना, खूप जास्त चीज गरम असतं. असं कट करूनच द्या तुम्ही मुलांना. किती मस्त स्टफिंग झालेलं आहे पहा. इथंच जर का तुम्ही मॉझरेला चीज वापरलं ना तर पिझ्झामध्ये जसं ते चीजची तार येते ना तसं तार येईल या पराठामध्ये पण. मी प्रोसेस चीज वापरलेलं आहे त्याच्यामुळं तसं तार येत नाही आहे इथं. आता आपण सर्व करून घेऊया. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला पण अजिबात विसरू नका, म्हणजे नेक्स्ट टाईम मी कोणतीही रेसिपी अपलोड केली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला देखील अजिबात विसरू नका. छान असं सजवून घेऊया आपण. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.